आजरा एसटी आगाराचा कारभार सुधारणार कधी? अपुऱ्या बसेस आणि भारमान कारणं किती दिवस ऐकायची? येथील आगार प्रवासी सेवेसाठी की गैरसोयीसाठी? आजरा एसटी आगाराचा कारभार अत्यंत ढिसाळ पद्धतीनं सुरू आहे. इथं पूर्वापार सुरू असणाऱ्या अनेक बस फेऱ्या कायमस्वरूपी बंद करण्यात आल्यात. त्यामुळे क्रॉसिंग प्रवासाचा फटका आता प्रवासी वर्गाला बसू लागलाय. यामुळे प्रवाशांना नाहक मनस्ताप सहन करावा लागतोय. आजरा बस स्थानकावरून केवळ कोल्हापूर, गडहिंग्लज, बेळगाव आणि काही पुणे येथील बस फेऱ्या वगळल्यास अनेक ठिकाणी जाण्याकरता बस उपलब्ध नाहीत. इचलकरंजी, सांगली, पंढरपूर, आदमापूर, सावंतवाडी, कोकण आणि गोव्याच्या दिशेनं एकही थेट बस आगाराकडून सोडली जात नाही. यासाठी इतर आगाराच्या बस फेऱ्यांवर अवलंबून राहावं लागतंय. या बसेस वेळेवर येतील याची खात्री नसते. त्याचबरोबर त्यामध्ये जागा असेल याची कोणतीही हमी देता येत नाही. विशेष म्हणजे आगारामार्फत बस स्थानकावर लावण्यात आलेलं वेळापत्रक हे नावालाच असल्याचं दिसतंय. वेळापत्रकाप्रमाणे कोणतीही गाडी बस स्थानकावर येईल याची खात्री नाही, तर कोणती बस फेरी अचानकपणे रद्द होईल याचाही ताळमेळ दिसत नाही. तसंच आजरा आगार स्थापन झाल्यापासून आगार होण्यापूर्वी सुरू असणाऱ्या मुंबई, पंढरपूर, सांगली, इचलकरंजी, घटप्रभा, मुरगुड, संकेश्वर, उत्तूर मार्गे गारगोटी यासह अनेक बस फेऱ्या आगार झाल्यानंतर बंद झाल्यात. म्हणजे एसटी आगार तालुकावासियांच्या सेवेसाठी की गैरसोयीसाठी आहे हाही प्रश्नच आहे. यासाठी वारंवार देण्यात येणाऱ्या अपुऱ्या बसेस, कमी भारमानसारखी कारणं किती दिवस सांगणार हाही प्रश्न उपस्थित होतोय. सध्या उन्हाळी सुट्ट्या सुरू झाल्यानं प्रवाशांना अक्षरशः तासन तास बस स्थानकावर बसची वाट बघत बसावं लागतंय. त्यामुळे आजरा आगाराचा कारभार सुधारणार तरी कधी, असा संतप्त सवाल आजरा तालुकावासीय उपस्थित करतायत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.